Hello everyone, welcome back to my channel Kittu and mumma. चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आणि चॅनलला नवीन असणार तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. घड्याळात वाजले 5, म्हणजे आमच्यासाठी 4:45, 15 मिनिट आमचं घड्याळ पुढे आहे. आणि बापरे, किती हा पसारा! तर काय झाले ना, ती जेव्हा स्कूलला गेली तेव्हा मला भरपूर कामं होते, म्हणून माझं सकाळी व्हिडिओ एडिट झाला नाही. तर म्हटलं आपण थोडं दुपारी करूया. तर मग मी ती स्कूलवरनं आली, तिने ड्रेस वगैरे चेंज केला, फ्रेश झाली आणि तिला मी जेवायला वाढून दिलं. आणि कसं आहे, तिला जेवायला जवळपास 1 तास लागतो. तर म्हटलं तिचा टाइमपास करण्यापेक्षा तिला मी जेवायला ताट करून दिलं आणि त्यानंतर मग मी व्हिडिओ एडिटिंगला घेतला. तर तिने बघितलं की मम्मा आता मस्त व्हिडिओ एडिट करते आणि मी तसंही डोअर लॉक वगैरे करून घेत असते, म्हणून तिच्याकडे लक्ष नसतं. तर तिने जवळपास तिथे इतका पसारा घातला, ड्रॉइंग करायची ड्रॉइंग केली, तिला जे खेळायचं तेवढं खेळून घेतलं, किती तिला स्टेशनरी बाहेर काढायची तेवढी तिने काढली. आणि त्यानंतर तिला मध्येच सुचलं की, कारण ती जेव्हा स्कूलमधनं आली ना, तर दारात रांगोळी पाहून तिने तेव्हाच मला एक्सप्रेस केलं होतं की वाव मम्मा, किती छान ही रांगोळी, तर मी पण काढणार. तर तिचं जसं तिला आठवलं की अरे मला रांगोळी काढायची, मग काय मॅडम गॅलरीत किचन सेट मांडून त्यासमोर जमतील तितक्या रांगोळ्या तिने काढल्या. आणि जसं आम्हाला समजलं की मम्माचं आवरलंय, तसं मॅडमने जमेल तशी रांगोळी झाडूने झाडली आणि गप्प येऊन मस्त झोपून घेतलं. आणि कितीही गुणी माझी मुलगी, इतका पसारा केल्यानंतर जे शेवटी वागली नाही, हे सर्व बघून रागवणं लांबच, पण विचार करत बसते की मुले लहानाचे मोठे कसे होतात ते सुद्धा आपल्याला कळत नाही. आणि मला ना रोज झोपवण्यासाठी तिला इतकी मेहनत घ्यावी लागते, तर तीही मला आज घ्यावी नाही लागली, पण बाकीचे जे काही काम वाढवा केली ना, तर ती आवरावीच लागणार होते. मग काय, एकदा की आपली नारी शक्ती जागृत झाली ती थोडी ना थांबते. मग म्हणतात ना, एक नारी सबपे भारी, तसंच काही आत्ता झालेलं आहे. आत्ताच नाही तर माझं नेहमीच बऱ्यापैकी होत असतं. जेव्हा कधी माझ्या घरात खूप पसारा असतो आणि तेव्हाच नेमकं पाहुण्यांना यायचं असतं माझ्याकडे. माझ्याचकडे काय, अशा माझ्या भरपूर मैत्रिणी असेल की त्यांच्या सोबत असं घडलेलं असेल बऱ्याच वेळा. तर माझ्यासाठी तर बऱ्याच वेळा असं घडलेलं आहे. जेव्हा कधी मी आता काम आवरलेलं नसेल किंवा किट्टूने पसारा घातला असेल, तर मी मी ठीक आहे, तिचं आवरून झालं का मग आपण करूया. तर असं करायच्या वेळेस आहे ना, इतका पसारा घालून ठेवतात आणि तेव्हाच नेमके पाहुणे येणार असतील, तर तेवढ्या मिनिटात जसं कळलं ना की पाहुणे येणार आहेत, ज्या स्पीडने आपण आवरतो ना, तर अगदी 2 तासाचं काम आपण 15 मिनिटात सुद्धा करू शकतो. अगदी पाहुणे 5 मिनिटात जरी येणार असतील ना, तरी आपलं घर एकदम क्लीन होऊन जाते. तर तेव्हा माझ्या मनात विचार येतो की खरंच यार, एक नारी कुठल्याही प्रॉब्लेमवर सोल्युशन काढू शकते.
आणि स्वतःबद्दलच इतका आदर निर्माण होतो ना, यार मी काहीही करू शकते. तर तेव्हा मला वाटतं की आपण कुठल्याच गोष्टीला मागे राहू शकत नाही. तर आपण विचार केला पाहिजे स्वतःचा कधीतरी 5 मिनिटं आपल्यासाठी, की आपण काय करू शकतो आणि त्यातनं आपण कसे मार्ग काढू शकतो. तर ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजे, कारण लेडीज आता कुठल्याच क्षेत्रात मागे राहिलेल्या नाहीयेत. बऱ्याच वेळा माझ्याही मनात असा विचार येतो की अरे, आपण ही जॉब केला असता बरं झालं असतं, उगाचच आपण जॉब सोडला. पण कधी-कधी जे जॉब करतात ना त्यांना विचारावं त्यांची परिस्थिती काय असते, कारण त्यांचं अर्ध लक्ष मुलांकडे असतं की मुलं कशी असतील, काय असतील, कोणी लक्ष दिलं असेल का नसेल, कारण कामात कमी आणि मुलांकडे लक्ष जास्त असतं आणि घरी येण्याची इतकी घाई असते की कधी मी जाऊन त्यांना भेटणार. आणि घरी आल्यावर पण रोजचं आवरायचंच असतं आणि त्यांच्या मुलांकडे स्टडी त्यांना घ्यायचा असतो, पण वेळ कमी असतो म्हणून ट्युशन वगैरे लावून देणे, ह्या सर्व गोष्टी तेव्हा होत असतात. तर मग घरी असून आपण जेव्हा घरी राहतो आणि मुलांकडे प्रॉपर लक्ष देतो, त्यांना वेळेवर सर्व गोष्टी होतात आणि मनात विचार नसतो की आपले मुलं कसे असतील, काय असतील. तर हे पण आपण काम भरपूर म्हणजे करतो ना, तर तेही काही कमी नाहीये. म्हणून असं स्वतःबद्दल आहे ना माणसाने कमीपणा न लेखता आपण जसे आहोत तसं स्वीकारायला हवं. बघा, आपला विषय कुठल्या कुठे गेला. तर ॲक्च्युली होता विषय असा की आपण काहीही करू शकतो. तर इथे किट्टू झोपलेली आहे, तर तिने जो काही पसारा केला होता तर तो मी आता आवरायला घेतलेला आहे. तर सर्वात आधी मी हॉल आवरायला घेतला. कसं आहे, जेव्हा आपण एक एक रूम आवरतो ना तर तेव्हा पटकन आवरलं जातं, म्हणजे एक रूम पूर्ण क्लीन होऊन जातो. तो झाडू वगैरे मारून आता मी सोफा वगैरे सर्व क्लीन करून घेतला आणि म्हणजे कसं पूर्ण एका रूमचं कामच झालं आणि म्हणजे आपलं टेन्शनच मिटलं. त्यानंतर मग बेडरूम आवरायला घेतला. तर इथे जो काही आपला चिल्ड्रन बेडरूम आहे तर तो इतका काही खराब झाला नव्हता म्हणून तो पटकन आवरला गेला. आणि खराब झाला होता तो म्हणजे मास्टर बेडरूमच्या ज्या काही गॅलरी आहेत तर त्यात तिने खूप रांगोळी काढल्यामुळे तिने झाडलं, पण भरपूर रांगोळी राहिली होती. त्यानंतर मी झाडलं, पण तरी जेव्हा आपण घरात येतो ना तर रांगोळी पूर्ण काही निघून जात नाही झाडल्यानंतर पण, कारण त्यावर तिने पाणी पण टाकलेलं होतं. तर मग मी ती जी काही गॅलरी होती तर ती पूर्ण पाण्याने वॉश करून घेतली, वायपरने पूर्ण पाणी काढून घेतलं आणि परत एक मॉप मारून घेतलं आणि सुकवून घेतलं. तर असंच सर्व झाल्यानंतर मग मी सर्व रूम जे आहे तर ते छान असं मॉपने पुसून घेतले. कारण झाडू फडच्या आधी केली, कारण दिवस जायच्या आधीच मला हे सर्व करायचं होतं. कारण 6 नंतर जे काही असते ती लक्ष्मी यायची वेळ असते, कारण आपले थोडेफार भांडे पण असते तर आपण ते भांडे धुवू शकतो, पण झाडू नाही मारू शकत. म्हणून मी 6 वाजेच्या आत आहे ना झाडू फरशी करून घेतला. मग त्यानंतर मग बाकी जे काही थोडेफार कामं राहिले होते तर ते करून घेतले. आणि कधीही संध्याकाळी ना 6 वाजेच्या आत आपले कामं आवरले गेले ना तर खूप चांगलं असतं.
कारण दिवस मावळायच्या आधी आपलं हे घर आहे ना, ते स्वच्छ झालंच पाहिजे. कसं आहे, लक्ष्मी जेव्हा यायची वेळ असते, लक्ष्मीला काय लागतं, जर आपलं घर कसं स्वच्छ जरा स्वच्छ घर लागतं, झाडू वगैरे सर्व क्लीन असं, तेव्हाच घरात लक्ष्मी नांदत असते असं म्हणतात. तर खरंच आहे. आणि तसंही प्रत्येक घरातली लक्ष्मी आपणच असतो. म्हणून घर स्वच्छ झालं तर आपण खुश, आपण खुश तर आपल्या घरातले खुश, सर्व असं एक कनेक्शनच असतं ते. आणि घर स्वच्छ झाल्यानंतर, सर्व आवरून झाल्यानंतर जेव्हा आपण दिवाबत्ती करतो, धूप-दीप करतो, तर तेव्हा आपलं घर किती छान दिसतं, किती पॉझिटिव्ह वाईब्स येतात. घरात ज्या काही पॉझिटिव्ह वाईब्स असतात तर त्या अशा सर्व गोष्टींनी येत असतात. म्हणून आनंदाने आपण 6 वाजेच्या आत आपलं घर छान आवरायला पाहिजे. तर असो, आज जे काही एवढं बोलणं वगैरे झालं तर ते ह्याचमुळे झालं की आज मी फक्त व्हिडिओ एडिट केला. आणि हे सर्व तुम्हाला रोजच सांगते, जेव्हा घरी किटू असली तर सकाळी जरी मला व्हिडिओ एडिट करायचा असेल आणि अपलोड करायचा असेल तर त्या दिवशी माझ्या घराची हीच हालत असते. तर व्हिडिओ करणं आणि एडिट करून ते व्हॉइस ओव्हर देणं तर हे पण काही सोपं काम नाहीये. तर त्यामागचे हे कारनामे तुम्ही बघू शकतात. तर असं बऱ्याच व्हिडिओ मागचं माझं असं काम असतं. म्हणून मी किट्टू स्कूलला जाते ना, तर तेव्हा जमेल तसं मी पटकन व्हिडिओ एडिट करून अपलोड करायचा प्रयत्न करत असते. म्हणजे कसं ती आल्यावर पूर्ण वेळ तिला देता येतो आणि घर आपलं ॲज it is असतं आणि स्टडी वगैरे व्यवस्थित वेळेवर केला जातो. तर म्हणून अशी पटकन आवरून घेत असते. तर आज काही आवरलं गेलं नाही आणि बघू शकतात एवढं सर्व आजचं नुकसान काय काय झालं. तर इथे किट्टूचा दात तिने वॉटरमेलन खायला घेतलं, पण तिला कुठे माहिती की मी मोठी होते आणि माझा दात पडतो. तर ती मला रडत रडत येऊन सांगते की मम्मा, माझा वॉटरमेलन खाल्ल्यामुळे माझा दात पडला. इतकी रडायची तर बापरे, लिमिट नव्हतं तिला. तर मग मी तिला तेच समजवलं की बेटा असं नाहीये, तर तू थोडी आता मोठी झाली तर तुझे दुधाचे दात पडतील, असं तिला खूप समजवलं. मग त्यानंतर तिने वॉटरमेलन खायला घेतले, नाही तर ती बिलकुल हात लावत नव्हती. तिला असं वाटत होतं की वॉटरमेलन खाल्लं म्हणून माझा दात पडला. तर असं तिला थोडंफार समजावलं आणि मग तिने मस्त खायला घेतलं. तरी तिचं रडू काही थांबत नव्हतं. शेवटी तिला आमचे जाधव बाबाच समजवायला आले. मग तेव्हा तिने थोडंसं समजून मग तिने नंतर वॉटरमेलन खाल्लं. तर असा होता आमचा आजचा दिवस. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.